कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसने दोन वेळा मोठ्या फरकाने विजय मिळवून भगवा फडकवला, परंतु महाविकास आघाडी स्थापन झाल्यापासून शिवसेनेची उपस्थिती कमी होत असल्याचे दिसून येत होते. सध्या या मतदारसंघात काँग्रेसच्या जयश्री जाधव आमदार आहेत, पण उद्धव ठाकरे गटाला जागा मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांच्या नेतृत्वात रॅली काढण्यात आली, ज्यामुळे शिवसेनेच्या स्थानिक कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला होता. ही रॅली आगामी विधानसभेसाठी उद्धव ठाकरे गटाला जागा मिळवण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. मतदारसंघातील राजकीय हालचालींचा गोंधळ सध्या चांगला गाजत आहे. स्पीड न्यूज ट्वेंटी फोरसाठी सचिन शिंदे.
महाराष्ट्र राज्यातील विकास काम, पक्षफोडीचं थांबवण्याचं काम आणि जनतेला न्याय मिळावा यासाठी सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याच्या सिंहासनावर विराजमान व्हावे. सन्मान्य उद्धव साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याला न्याय मिळाला होता, पण अति गलथान कारभार, चुकीची महत्वाकांक्षा आणि ज्या शिवसेनेचं बोट धरून बीजेपी असेल किंवा अन्य कोणते पक्ष असतात ते आत आले आणि त्यांनी शिवसेनेचा घात करण्याचा प्रयत्न केला. पण आज आई अंबाबाईच्या चरणी आम्ही प्रार्थना करत आहोत, सन्मान्य उद्धव साहेब पुन्हा याच सिंहासनावर महाराष्ट्र राज्याच्या बसवत आणि महाराष्ट्र राज्याला न्याय मिळवून देऊ. दुसरा विषय, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं प्रचंड मोठं अस्तित्व आहे. शिवसेनेला गृहीत धरून काम करण्याची सध्या या दोन चार वर्षामध्ये प्रवृत्ती सुरू झाली. आम्ही काँग्रेससाठी असो किंवा अन्य कोणत्याही पक्षासाठी असो किंवा बीजेपी बरोबर देखील शिवसेना प्रामाणिकपणे राबवत होती. शिवसेनेच्या मागं भगवान भोलेनाथ आहेत, त्यांनी आम्हाला एकच शिकवले, आम्ही वीस प्राशन प्रत्येकासाठी केलं आणि अमृत दुसऱ्याला दिलं. पण आज शिवसेना कंटाळली, प्रत्येक वेळी वीस प्राशन करून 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 आज आम्हाला अमृत आम्हाला देण्याची वेळ आम्ही मागा लागलो. आई अंबाबाई चरणी आमची प्रार्थना आहे की भगवान भोलेनाथ व आई अंबाबाई आम्हाला न्याय मिळवून देऊ दे. कोल्हापूरचं उत्तर ही जागा आम्हाच मिळो व सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पुनश्च एकदा मुख्यमंत्री म्हणून विराजमान होत.